सोलापूर शहरातील 10 विडी उत्पादक सहकारी विडी कारखाने शहर उपनिबंधक सहकारी संस्था यांनी अवसायनात काढले आहे. परंतु अवसायनात काढलेल्या विडी उत्पादन कारखान्यातील महिला विडी कामगारांचे थकीत मजुरी व इतर देणे रक्कम देण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन शहर उपनिबंधक सहकारी संस्था यांना महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं देण्यात आले असल्याची माहिती महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष विष्णू कारामपुरी महाराज यांनी दिली आहे.
जय महाराष्ट्र. सोलापुरातील सहकारी तत्वावर चालणाऱ्या विडी कंपन्यांनी जवळजवळ सोलापुरातील सहकारी तत्वावर चालणाऱ्या विडी कारखाने जवळजवळ 10 ते 15 कारखाने असून या कारखान्यामध्ये कामगारांना कुठलीही सुविधा न देता, कायदेशीर हक्क न देता, किमान वेतन न देता अशा अनेक प्रकारच्या फायद्यापासून वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी या सहकार तत्वावर कारखाने केलेले आहेत. या बाबतीमध्ये गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु अचानक 31/12/2024 रोजी सोलापूर शहर उपनिबंधक सहकारी संस्थेच्या अधिकाऱ्यांनी अवसायनामध्ये काही कारखाने गेले असं कळालं, माहिती दिलेली आहे. त्या संबंधात काही देणं घेणं असल्यास आपण कळावं असा या ठिकाणी मजकूर देण्यात आला. त्यावरून महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आम्ही 10 कारखाने, त्यामध्ये बालाजी विडी औद्योगिक कंपनी, प्रियदर्शिनी विडी कारखाना, श्री समर्थ विडी कंपनी, श्री सिद्धेश्वर विडी कंपनी, सोनिया महिला सहकारी संस्था, ओम भवानी विडी औद्योगिक संस्था, प्रणिताई विडी उत्पादक संस्था, PG सहकारी विडी उद्योग संस्था, शंकर महिला विडी उद्योग संस्था, पद्मावती विडी उद्योग संस्था, या 10 कारखान्यामधल्या विडी कामगारांना हे कारखाने अवसायामध्ये काढले. त्या कारखान्यात जे कामगार काम करतात त्यांना त्यांना देणी, PF असो, 11 असो, किमान असो किंवा काही मजुरी जर शिल्लक राहिली त्यांना मिळायला पाहिजे, अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. या बाबतीमध्ये DDR साहेबांनी शहर यांनी या बाबतीत बैठकीत बोलवून तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. मी सर्व विडी कामगारांना विनंती करतो, आजवरून विनंती करतो, या ठेकेदारी कारखान्यामध्ये जे जे महिला विडी कामगार काम केलेले आहेत त्यांनी आपले काय देणं असेल ठेकेदारी कारखान्यामध्ये तर आपण महाराष्ट्र कामगार सेना कार्यालय 1593 कुचननगर पद्मशाली चौक येथं संपर्क साधावा. मी विष्णू कारामपुरी महाराज, त्या संस्थेचा कामगार सेनेचा प्रदेश अध्यक्ष बोलतो. माझा नंबर आहे 9881301777. या ठिकाणी संपर्क साधावं आणि आपली तक्रार नोंद करावी असे आवाहन करतो. आणि जोपर्यंत तुमचा न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत लढा चालू राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.